नमस्कार. दोन डिसेंबर हा माझ्या मुलाचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आपण एक नवीन अशी योजना चालू करत आहे. त्या योजनेचं नाव आहे लाडकी सून योजना आणि ही योजना पाच वर्षाकरता आहे. आत्ता सरकार निवडून आलेलं आहे. त्यांच्या लाडक्या बहिणीचा रिझल्ट त्यांना मिळालेला आहे आणि आपल्यालाही लाडक्या सुनाचा रिझल्ट मिळावा म्हणून आपण ही योजना चालू केलेली आहे. तर या योजनेत सहभागी होण्यासाठी मुलींनी आमच्याकडचा एक फॉर्म असतो, तो फॉर्म भरून द्यायचा, माहिती भरून द्यायची. त्या माहितीमध्ये मी सासू सासऱ्यासोबत राहण्यास तयार आहे आणि लग्न झाल्यानंतर जी मुलगी सासू सासऱ्यासोबत राहते तिला सासूकडनं दोन हजार रुपये आणि parth Maratha Vadhu var Suchak kendraच्या माध्यमातून दोन हजार रुपये प्रत्येक दिवाळीला गिफ्ट स्वरूपात दिले जाईल. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन तारखेपासून जी नोंदणी होईल त्या नोंदणीमध्ये मुलींनी स्पष्ट आम्हाला उल्लेख एक आमचा फॉर्म आहे, त्या फॉर्मवर सही करून मी सासू सासऱ्यासोबत राहण्यास तयार आहे. आता जे इच्छुक असेल त्यांच्यासाठी ही योजना आहे. असं कंपल्सरी नाही, नसता मुली नाव नोंदणी करणार नाही. ज्यांना इच्छा असेल, सोनवणे साहेब मला सासू सासरे फॅमिली कुटुंब चालतं, त्यांनी नाव नोंदणी करावी. त्यांच्यासाठी आम्ही दोन हजार रुपये प्रत्येक दिवाळीला सासूकडनं दोन हजार आणि parth Maratha Vadhu var Suchak kendraकडनं दोन हजार असे चार हजार रुपये दिवाळी दिवाळीला माहेरी जाताना तिला भेट स्वरूपात दिले जाईल. आणि ते अशाच पद्धतीने सासू सा आणि सुनाचं प्रेम वाढावं, समाजामध्ये सास सुनाचा जो आता दुरावा निर्माण झालेला आहे तो दुरावा कमी व्हावा या उद्देशाने ही योजना आम्ही चालू करत आहे. अशाच प्रकारे पाच वर्ष ही आपण चालू करू. त्यानंतर पुढच्या पाच वर्षानंतर नवीन सरकार येईल, नवीन योजना आपण परत चालू करू. पण या सरकारच्या काळात लाडकी बहीण योजना तर त्यांनी दिलेली आहेच. पंधराशेचे आता एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीला मिळणार आहे. पण सुनेला काय? तर या सुनेलाही काहीतरी मिळालं पाहिजे. सरकार काय देईल नाही देईल मला माहीत नाही. कदाचित सरकारही सुनेसाठी अशीच एखादी योजना चालू करेल. पण आपण आता मुलाच्या वाढदिवसानिमित्त लाडकी सून योजना प्रत्येक दिवाळीला सासूने दोन हजार आणि पार्थ वधूवरने दोन हजार हा एक उपक्रम राबवत आहे. या हा ही योजना तुम्हा सर्वांना कशी वाटते मला कमेंट करून सांगा. आणि या योजनेचा खास उद्देश आहे सासू सुना एकत्र राहाव्या आणि त्यांचंही प्रेम एकमेकांबद्दल वाढावं. तर अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून आपण नेहमी भेटत असतो आणि parth Maratha Vadhu var Suchak kendraच्या माध्यमातून आतापर्यंत चार हजार मुलामुलींची लग्न जमली. आपली कराडला शाखा आहे, छत्रपती संभाजीनगरला शाखा आहे. वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे घेऊन मध्यस्थी करून जमवण्याचं काम आपण करत आहे. तर या सर्व कामाला तुमचं सर्वांचं सहकार्य असावं. सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणापर्यंत चांगल्यात चांगली स्थळं देऊन मध्यस्थी करून जमवण्याचा प्रयत्न करत आहे. तर अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे office Shangrila complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी, सिद्धार्थ गार्डनजवळ, छत्रपती संभाजीनगरला आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत ऑफिस हे दररोज चालू असते. प्रत्येक रविवारी मोफत मेळावे घेऊन अनुरूप स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तसेच parth Maratha dot com नावाची आमची वेबसाईट आहे. parth Maratha Vadhu var Suchak kendra या नावानं यूट्यूब चॅनल आहे. parth Maratha Vadhu var Suchak kendra या नावाचा आपला ग्रुप आहे. स्टेटस सुविधा आहे. असे अनेक सुविधा आपण देऊन मुलामुलींची लग्न जमावी हा उद्देश ठेवून हे कार्य चालवत आहे. ऑफिसमध्ये चार मुलं आहे. कराडच्या शाखेमध्ये सुद्धा दोन मुली दोन मुलं काम करतात आणि सर्वांच्या माध्यमातून जास्तीत जास्त लग्न कसे जमेल हा उद्देश आम्ही ठेवूनच काम करत आहे. आता ही योजना पार्थ माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. आपल्या वधूवर सूचक केंद्राचं नाव पण पार्थ मराठा आहे, कारण त्याच्या नावानंच वधूवर सूचक केंद्र चालू केलेलं आहे. म्हणून त्याच्या वाढदिवसानिमित्त इतरत्र खर्च करण्यापेक्षा या योजनेचा लाभ सर्वांना मिळावा म्हणून दोन तारखेपासून ज्यांना या योजनेत सहभागी व्हायचं असेल, ज्यांना नाव नोंदणी करताना जर सासू सू सासरे कुटुंब चालतं, त्या मुला मुलींनी आमच्याकडं एक फॉर्म आहे, त्या फॉर्मवर सही करून सासू सासरे एकत्र फॅमिली मला चालते असं जी मुलगी आम्हाला एक फॉर्मवर सही करून देईल त्या मुलींनाच ही योजना लागू राहील. ज्यांना फ्रीडम पाहिजे, ज्यांना सासू सासरे नको आहे, त्या मुलींना ही योजना लागू राहणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी Parth Maratha Vadhu var Suchak kendraशी संपर्क करावा. आणि ही योजना तुम्हा सर्वांना कशी वाटले ती कमेंट करून सांगा. यातून एकच उद्देश आहे, सासू सासरे सून फॅमिलीबद्दल एक आदर निर्माण होईल, बाकी कुठलाही उद्देश नाही.